नाही प्रतीक दादा. मला दे एक.
फिरवून पाहिजे. निघाली पूर्ण. खातच जाते सगळी.
भीम दूध पी रहा होता है। वहाँ पर एक मधुमक्खी आती है और वो भीम को शहद पिलाती है। करके भीम को बहुत अच्छा लगता है। तभी मधुमक्खी वहाँ से चली जाती है। भीम भी उसके पीछे पीछे जाता है और वो बगीचे में पहुंच जाता है, जहाँ पर बहुत सारे फूल होते हैं, बहुत सारी मधुमक्खियां वहाँ से शहद इकट्ठा कर रही होती है। तभी सारी मधुमक्खियां भीम को शहद पिलाने लगती है। तभी कालिया ये देख लेता है और वो भी शहद पीना चाहता है, लेकिन भीम उसे शहद नहीं पीने देता।
आता बरं वाटतं.
तभी कालिया एक पत्थर की मदद से पेड़ पर जाने लगता है, किंतु वहाँ पर मधुमक्खियों का छत्ता होता है, लेकिन भीम उसे रोकता है और गलती से पत्थर फिसल जाता है और लुढ़कते हुए मधुमक्खियों की तरफ जाने लगता है।
ती चिल्ली बाम दे रे.
डर जाती है और वो फूलों में छुप जाती है। तभी भीम पत्थर को रोकने की कोशिश करता है और वो पत्थर के सामने
मला काय टाकलं मग मम्मी? ते याच्यात टाकली वाटते. बकेटीत पाहिलं तर बकेटीत होती मी.
चला या सगळेजण लाईव्ह बघ.
मम्मीला माहित नसते ना रे, टाकून गेली.
काय रे, टी शर्ट का? काय माहिती, मी ना कुठतरी पाहिली होती सकाळी. दुसरी घाल ना, दुसरी नाही काय बाळा?
तुझ्या बकेटीत टाकून दिली.
मला माहित नाही म्हणजे काय असतं हे?
ओली गट झाली.
पाणी. अरे प्रतीक दादा, दुसरी नाही आहे का?
थांब पाहू. काय ते मला दिसली.
बकेट आहे की नाही एवढं सांग.
मला बकेटीत म्हणजे
हातानं पाहावं.
मम्मी, आता हातात पाय तो माझ्यावर यकीन नाही उरला.
अशी ना म्हणा तर मम्मी मग थोड्या वेळानं धुवून काढते म्हणा.
हा, तो सध्या सध्या घालू.
सध्या दुसरं घाल ना काहीतरी.
सांगू की नाही आहे की नाही त्यात?
हा, अशी ना अशी. हे वरवे कपडे नेलते ना मी ना, त्यातले अशी ना. हाय बापा रे, जय भीम ताई, जय भीम, जय भीम. फिरत आहे. हो, ते रेट काय म्हणतात, नेटवर्क प्रॉब्लेम होता ना, त्यामुळे. आणि नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे होत होतं तसं प्रॉब्लेम वाटते आहे ताई. हो, किती वेळ जय भीम करता? हां, किती वेळ जय भीम करता सांगा, किती वेळ करावं लागते?
चला या सगळेजण आता पटापट यूट्यूब फॅमिली लवकर लवकर लाईव्हमध्ये या. गरगर भरभर लवकर लवकर. अशी बी दिसतेस, तशी बी दिसतेस, काय तुझ्या रूपाची शोभा. अशी बी दिसतेस, तशी बी दिसतेस, काय तुझ्या रूपाची शोभा. हातपाय भरू नको, ओले करू नको पाणी गिन्यानं पण. माझी रंभा ग. मी परत येऊ का लाईव्हले?